श्री गणेशाय नमः. दीपोत्सवे महत्पुण्यं बलिराजं प्रवर्तते. हरो हरति पापानि मंगलानि गृहे गृहे. दिवाळी आनंदाचा उत्सव, दीपो रोषणाई. दिवाळीत येणारी कार्तिक शुद्ध प्रतिपदा हा दीपावलीचा तिसरा दिवस असतो. हिंदू धर्मियांचा हा एक मोठा सण आहे. या दिवसाला दिवाळी पाडवा असेही म्हणतात. या दिवशी विष्णूने वामन बटूचे रूप धारण घेऊन अनाठाई औदार्य दाखवणाऱ्या उदार बळीला कट करून जमिनीमध्ये म्हणजे पाताळात पाठवले. बळीला पाताळाचे राज्य देऊन विष्णूने त्याच्या राज्याच्या द्वारपालाचे काम स्वीकारले. याच दिवशी मध्य आणि उत्तर भारतात नवीन विक्रम संवत सुरू होते. इसवी सनाच्या आकड्यामध्ये 57 किंवा 58 ही संख्या मिळवली असता संवत्सराचा अनुक्रमांक मिळतो आणि शालिवाहन शकाच्या आकड्यामध्ये 135 किंवा 36 मिळवले असता संवत्सराचा अंक मिळतो. महाराष्ट्रात या दिवशी स्त्रिया पतीला व माहेरच्या आणि सासरच्या इतर सर्व पुरुषांना ओवाळतात. घरोघरी सायंकाळी पाटाभोवती रांगोळी काढून पत्नी पतीला औक्षण करते व पती पत्नीला ओवाळणी म्हणून काहीतरी भेटवस्तू देतात. नवविवाहित दाम्पत्याची पहिली दिवाळी पत्नीच्या माहेरी साजरी करतात. ह्यालाच दिवाळ सण असे म्हणतात. त्यानिमित्त या दिवशी जावयास आहेर दिला जातो. उत्तर भारतात या दिवशी गोवर्धन पूजा असते. श्रीकृष्णाच्या किंवा विष्णूच्या देवळात ही पूजा केली जाते. या दिवशी देवाला अनेक पक्वान्नाचा आणि मिठायांचा डोंगर म्हणजे नैवेद्य अर्पण केला जातो. तो डोंगर तयार करून विष्णूंना अर्पण केला जातो, म्हणून या सणाला अन्नकूट असेही म्हणतात. दिवाळीतील पाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त आहे. आर्थिक हिशोबाच्या दृष्टीने व्यापारी हा सण उत्तम हा दिवस म्हणून नव्या वर्षाची सुरुवात मानतात. लक्षपूजन करून व्यापारी लोक वर्षाचा प्रारंभ करतात. त्यांच्या जमा खर्चाच्या किर्द खतावणीच्या नवीन वह्या या दिवशी सुरू होतात. नवीन वह्या सुरू करण्यापूर्वी वह्यांवरती स्वस्तिक काढून हळद कुंकू लावून गंध फुल अक्षदा वाहून सरस्वती म्हणून पुढील वर्षी पूर्णपणे उत्तम व्यापारी कार्यामध्ये यश प्राप्त व्हावे म्हणून पूजा केली जाते. त्याचबरोबर बलिप्रतिपदविषयी असलेल्या पौराणिक कथांनुसार पार्वतीने महादेवांना याच दिवशी द्यूत खेळात हरवले, म्हणून या दिवसाला द्यूत प्रतिपदा असेही म्हटले जाते. असुरांचा राजा बळी हा भक्त प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र होता. राक्षस कुळामध्ये जन्म घेऊन चारित्र्यवान, विनयशील, प्रजाहित दक्ष राजा म्हणून बळीराजाची अतिशय उत्तम अशी ओळख होती. दानशूर म्हणून हा राजा विख्यात होता. पण पुढे त्याने वाढत्या शक्तीच्या प्रभावाने देवांचाही पराभव केला. तेव्हा बळीराजाने एक यज्ञ केला आणि या यज्ञानंतर दान देण्याची प्रथा होती. भगवान विष्णूंनी वामन अवतार धारण केला आणि बटुवेशात बळीराजासमोर आले. या रूपात वामनाने 3 पावले भूमी मागितली. वचनाला जागून बळीराजाने हे दान देण्याची तयारी दाखवली. तेव्हा वामन अवतारी विष्णूंनी प्रचंड उत्तम उन्नत रूप धारण करीत स्वर्ग आणि पृथ्वी व्यापले. 2 पावलांनी स्वर्ग पृथ्वी व्यापल्यानंतर तिसरे पाऊल ठेवण्यास जागा शिल्लक राहिली नाही, म्हणून वचनपूर्तीसाठी बळीराजाने मस्तक पुढे केले. तेव्हा बळीराजा डोक्यावरती पाऊल ठेवून वामनाने त्याला पाताळातील लोकांचे राज्य बहाल केले. पाडवा बलिप्रतिपदा ही व्यापारासाठी आर्थिक हिशेबाच्या दृष्टीने नववर्षाची सुरुवात. त्याचप्रमाणे पाडव्याच्या दिवशी औक्षण करणे, पतीला ओवाळणे, विविध ठिकाणी जाऊन दर्शन करणे ही अतिशय उत्तम दिवाळीची आरंभता आणि दिवाळीची सांगता करण्यासाठी त्या त्या देवतेंचे, त्या त्या उत्तम भगवंताचे, सरस्वतीचे आशीर्वाद प्राप्तीसाठी हा दिवाळी सण सर्वांसाठीच, हिंदू धर्मीयांसाठी अतिशय महत्त्वाचा. म्हणून या दिवाळी सणामध्ये आपण त्या भगवंताला, लक्ष्मीला, भगवंताला प्रार्थना करूया आणि त्याला शरण जाऊन ह्या दिवाळी सणाची सांगता करूया.